जो खरा शेतकरी असतो ना, त्याला त्याची जमीन ओशाट राहिलेली आवडत नाही. मग त्यांचं कितीही नुकसान झालं तरी चालेल, मग ते शारीरिक असो किंवा आर्थिक असो, मात्र शेती त्यांना ही लावलेलीच आवडते. असंच काहीसं माझ्या आईवडिलांचं आहे. आता वय झाले, त्यांना कामही होत नाही, पण त्यांना वाटतं का माझी पूर्ण शेती आमची लावलीच गेली पाहिजे. तर घराशेजारी ही शेती आहे ना, तर ह्या वर्षी त्यांनी ती लावली, म्हणजे दरवर्षी लावतात आणि एक दुसरी नदीकडे ती त्यांना लावायला काही जमत नाही. तर याच्यामध्ये मीही शेतावर काम करायला गेले, त्याचा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला त्यात शेअर करते, तो तुम्ही स्किप न करता नक्की बघा. आणि आपण इतर वेळेस बिना चपलीची बाहेर पडत नाही, पण शेतामध्ये चिखलामध्ये पाय रोवताना ना खूप छान वाटतं, म्हणजे काटा टोचण्याची अगदी भीती वाटत नाही. आणि जेव्हा नंतर हे आपण रोपं साधे चिखलातच रोवतो, पण जेव्हा ही उभी राहतात ना, तेव्हा आपलं मन अगदीच भरून जातं.
नाही, माझ्या सासरे असते आवनी, पण ती खाण्यापुरती त्यांना करतात ना, त्याच्यामुळे मग नाही. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि हा आमचा पिल्लू. तर मी आले माहेरी आणि ही मागच्या आठवड्यामध्ये मी लावलेली ही झाड. तर आज आमचा मोर्चा आहे, तर मी मोर्चाला न जाता माझ्या माहेरी आले, कारण आवनी आहे ना, एक दिवसाचीच आले त्याच्यासाठी. तर भाकरी वगैरे माझ्या करून झाल्यात आणि आता इकडे मी आले शेताकडे. तर तिथे ट्रॅक्टरची वाही करायला घेतली. आमच्याकडे याला वाही बोलतात, म्हणजे आवायच्या अगोदर ना, भात लावायच्या अगोदर असं चिखल केला जातो, त्याला वाही बोलतात. तर चला मी तुम्हाला दाखवते की भाकरी आणि आज भाजीला मी काय केले. आणि पिल्लू माझ्या बरोबरच असतो. मी लावलेला जाईचा वेल हा आता मरत चालला, तर परत त्याला लावावं लागेल, पूर्ण कोंबलाय. आणि बाकी झाडं छान झालेत, गुलाबाच्या फांद्या वगैरे. आणि हे गोकर्णाचे वेल पण छान झालेत मस्त. एकाला आंब्यावर चढवलाय. तर इकडे एका शेतात चिखल चालू आहे करणं, म्हणजे वाही चालू आहे. आणि इकडे आवाला माणसं आलेत, मला माहीत नव्हते. चहा वगैरे त्यांचा देऊन झालेले आहे. आणि एवढ्या सकाळी सकाळीच माणसं आलेत आवायला. मला पण जायचं शेतामध्ये, पण आता पहिले मला घरातली कामं करायला लागतील, तेव्हा मी जाईल शेतामध्ये. आणि इकडे बघ किती गवत वाढले, म्हणजे पपई वगैरे लावलेली, पण खूप गवत वाढले. आणि ती तिकडे माणसं शेतामध्ये काम करतात. पप्पा त्यांच्या घराला लागूनच शेती आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे हे आवण्याचे मूठ ठेवलेले आहेत आणि बापू परत माझ्या मागे मागे आलाय. आणि ते बघा तेवढी लोक आवाले, तेवढी माणसं आहेत आवण्यासाठी. आता हे एकच शेत आणि मागचं एक शेत राहिले दाखवलं ते. तर चला त्यांना भाकरी द्यायला लागतील, पण भाजीला काय केलं ते दाखवते. पप्पांच्या इकडे तपकीर लावणं चालू आहे. <laughs> तपकीर खूप लावावं लागते शेतामध्ये. पप्पांना काम करून झालेलं आहे, आता तपकीर लावणं चालू आहे. आणि बस सकाळचे 9 वाजले, तोपर्यंत सगळी माणसं कामाला आल्यात, पण त्यांची कामाला सुरुवात पण झाली सगळ्यांचीच. आता हा बा घरात आला.
तर बघा, एवढ्या भाकरी झालेल्या आहेत छान अशा तांदळाच्या भाकरी. त्यातल्या निम्म्या मी केल्या, कारण मी सकाळी जवळजवळ इथे 8 वाजता पोहोचली पण.
12 माणसांना 36 भाकरी द्यायला लागते.
12 माणसं आहेत का?
मग 12 माणसं बाहेरची.
आणि त्यांना हे साईडला रे,
बरं इकडे बोलून तो बाजू बिजी.
साईडला. आणि इकडे बघा किती छान अशी ही मांदेली आणि बटाट्याची भाजी. ही झाली सकाळचा नाश्ता आमच्या घरचा, कामाच्या घरच्या लोकांना, म्हणजे कामाला आले ते माणसं त्यांना. आता आईला बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळे आता मला ही रात्रीची एवढी भांडी घासायची. मी आईने घासलेली, <laughs> आता मला ही घासायची. ही आई पट्टा लावून राहिली. <laughs> आई पण तपकीर लावते.
पाणी घेऊन आला का काय प्यायला?
कोण?
दारू प्यायला आणले काय?
आप्पा, तुमची शूटिंग चालू आहे.
शूटिंग काढ, शूटिंग काढ.
हा, आता आजच्या घरी आली तुम्हाला भाकरी करायला. हो, बरी आहेत. आ हो ना, कालच उलट मी आला बा होता, पण मी आज आली. ही सीताफळ आहे, याला बघ सीताफळ आता छोटे छोटे आले. आता ही हिवाळा चालू आहे तेव्हा पिकतील तोपर्यंत. मस्त. का हो, एक दिवस भाकर खाता?
वाकायला लागतं ना एकूण तिकून फिरून.
असा
जास्त जेवला ना त्याच्या पोटात कळ मारते मग.
एक तासामध्ये यांनी त्या टोकापासनं तर ह्या टोकापासनं त्यांचं आवून झालेलं आहे. आता अर्धा भाग राहिलाय, तर तिकडं मुठवाचा काम चालू आहे. आणि आता 10 वाजले.
बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आता माझी भांडी घासून झालेत. आता स्वयंपाकाची, दुपारच्या स्वयंपाकाची तयारी, म्हणजे आईला मदत. आणि आता हा एवढा राहिला. शेतामध्ये हाऊस म्हणून काम करायला मजा वाटते, पण काम करायला कठीण असते. ही होळी आहे ना, ती पप्पा त्यांच्या घराजवळून दुसऱ्या शेतामध्ये जाते. आता पाणी सोडलं आहे या शेताला. हे आप्पा आहेत ना, लहानपणी मी यांच्या आईच्या जोडीला त्यांच्या घरी बकऱ्या खूप असायच्या, तर त्यांच्या घरी बकरीचं दूध वगैरे मला द्यायची ना. आता ते आजी नाही राहिली, पण हे आप्पा आहेत, म्हणजे यांच्या सगळ्यांच्या मी सोबत वाढले.
तर आम्ही सगळं
आणि ती सगळ्यात आई आहे ना, <laughs> हात वर कर ग.
नाही, मोठी माझी
हा, तिच्या जोडीला मी नदीवर जायची कपडे वगैरे धुवायला. एक ती तारा होती ना, तिच्या जोडीला असायची मी.
हो.
ते लाल.
बोलू नको ना.
हा, चांगला फोटो काढ वहिनी. माझाच काढ.
आवडतं म्हणजे हाऊस म्हणून काम आवडतं.
हो ना. आता तू शेतकऱ्याची सूर आहेस मग?
आवडतं मला.
मग तुम्ही काय काम नाही केलं?
हा बा, हा मूठ आता मूठ सोडलेला आहे. एवढा असा अर्धा हातात ठेवायचा, अर्धा पाण्यात टाकायचा आणि असा आवडता सवय मला लहानपणापासून. हे बा, असं अंगठ्याने.
कोणा पाहिजे? माझ्या तुला पाहिजे.
काड्या कमी घेऊन रे, मी जास्त घेतल्या.
नाही. ये ना भाडं बांधायला मी.
हा एक काडीचा भात आहे.
निरोप दे मला.
बरोबर, एक काडीचाच आहे ना रे? हा, वाटाणा आहे का? वाटाणे, वाटाणे, वाटाण्याच्या भाकरी खूप छान होतात.
बीज भासला ना.
आता पीक पण खूप मस्त आहे.
बीज भासला.
हो काय?
गेल्या वर्षी काय?
तर अशा प्रकारे आमची आवणी ही 2च दिवसामध्ये झाली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल का ती भाताची रोपं कशी अशी मस्त अशी तग धरले त्यांनी. साध्या चिखलातच आपण रोवतो, पण अगदी ती मस्त असे होतात.